हाय. शनिवार आणि रविवार दोन दिवस माहेरी आली, छानपैकी आराम केला, मस्त संपला. आता संध्याकाळ झाले, दिवस संपत आला. आता उद्या सासरी जायचं आहे मला सकाळी लवकर उठून. सासू सासऱ्यांना सरप्राईज द्यायचं आहे. त्यांना ॲक्च्युली माहीत नाही मी गावी आलेली, आमच्या गावची जत्रा आहे. तर त्यांना वाटतं की कोण नाही आलेलं, म्हणजे आमच्या घरी जत्रा असल्यामुळे त्यांना असं वाटतं की सासू सासऱ्यांना वाटतं की माझी सून आणि लेक काय येणार नाही आहे म्हणून. पण त्यांना उद्या मी सकाळी जाऊन सरप्राईज देणार आहे की नाही आम्ही पण आलो आहे. चला, दोन दिवस खूप छान असं आरामदायक घालवले मी. मुंबईमध्ये खूप दगदग, ट्रेनचा प्रवास, ह्याचा प्रवास, अशी दगदग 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 लाईफ आहे. गावी येऊन दोन दिवस रिलॅक्स, शांत, एवढं छान वाटलं, मस्त. आज मी खूप सारे व्हिडिओ बनवले सकाळचे, दिवसभर मी आज काही केलं, मेकअप ट्युटोरियल, गजरा हेअरस्टाईल, सगळे व्हिडिओ बघा. सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि आज मी जे जे व्हिडिओ टाकले आहेत ते प्लीज, आणि उद्या जे व्हिडिओ टाकणार आहेत ते सगळे बघा. अजून सांगेल अजून नंतर. Bye bye.